आजची ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही वक्फ बिल दोन हजार चोवीस जे अमेंडमेंट करून पास करण्यासाठी दिलं आहे त्याच्या विरोधात घेतली आहे. आम्ही समजतो की ह्या हे जे बिल आहे दोन हजार चोवीस हे मुसलमानांच्या स- धार्मिक अ, अ, क्षेत्रात एक प्रकारची गदा आहे आणि मुसलमानांना यापासून अतिशय नुकसान होणार आहे. यात कुठलीही संघटना सामील नाही. दोन हजार तेराचं जे बिल होतं वक्फचं जे ते सुद्धा संशोधन करून क तयार करण्यात आलं होतं. आम्ही त्याचा पूर्ण त्याचं पूर्णपणे समा अनुमोदन करतो, परंतु दोन हजार चोवीस अमेंडमेंट जे बिल वक्फचं आहे त्याच्या आम्ही पूर्णपणे विरोधात आहोत आणि आमची मागणी आहे भारत सरकारला की हा हे बिल पूर्णपणे रद्द करण्यात यावं आणि दोन हजार तेराचा वक्फचं जो बिल बिल आहे तेच पूर्ववत सुरू राहायला पाहिजे.
हे बिल जर रद्द नाही झालं तर तुम्ही काही दुसरं आंदोलन वगैरे काही करणार आहे का याच्या विरोधात?
आम्ही लोकतांत्रिक पद्धतीने जे काही करता येईल ते सर्व करणार, कारण हा हे आमचं संवि हा आमचा संविधानिक हक्क आहे आणि आमच्या फंडामेंटल राईट्सवर सुद्धा याची मार पडते.